शिरोळ तालुका काँग्रेसचे अध्यक्ष, ज्येष्ठ नेते, हनुमान विकास सेवा सोसायटी, हनुमान नगरी सहकारी पतसंस्था, हनुमान भाजीपाला खरेदी विक्री संघ, गणेश दूध संस्था आदी संस्थांचे संस्थापक सर्जेरावजी सदाशिव शिंदे अण्णा यांना भावपूर्ण श्रद्धांजली. शोकाकुल रामचंद्र शिंदे, तालुका अध्यक्ष, स्वाभिमानी शेतकरी संघटना, शिरोळ. कोथळी तालुका शिरोळ येथील लक्ष्मीनगर येथील कुबेर पाटील यांच्या वीटभट्टीवर एक साप निदर्शनास आला. लागलीच कुबेर पाटील यांनी सर्पमित्र सचिन सुरपुसे यांना फोन करून बोलावून घेतले. यावेळी सर्पमित्र सचिन सुरपुसे यांनी साप पकडल्यानंतर या सापाबद्दल माहिती देताना म्हणाले, मी Wild Life Conservation Rescue Society Jaysingpur या टीममध्ये काम करतो. हा साप दुर्मिळ जातीचा असून रसल कोकरी या नावाने ओळखला जातो. त्याचबरोबर हा साप बिनविषारी असून हा साप या भागात आढळतच नाही. दुर्मिळ जातीचा साप आढळल्यामुळे नागरिकांनी गर्दी केली होती. त्याचबरोबर सर्पमित्र सचिन सुरपुसे यांनी या सापाची माहिती देऊन त्याला निसर्गाच्या सानिध्यात सोडून देण्यात आलं. स्वयंसिद्धी न्यूजसाठी सुभाष इंगळे.
मी सर्पमित्र सचिन सुरपुसे. मी Wild Life Conservation Rescue Society Jaysingpur ह्या टीममध्ये काम करतो. हे आमचे मित्र आहेत कुबेर पाटील. यांच्या वीटभट्टीवर आज हे रसल कुकरी जातीचा बिनविषारी साप आहे. हा आज मला इथं त्यांनी बोलवली, हा साप आला आहे कोणत्या बघा म्हणून. तर हा बघितलो, रसल कुकरी आहे. हा बिनविषारी साप आहे. ह्याची लांबी 1 ते 1.5 फुटापर्यंत असते आहे आणि ह्याच्या अंगावर हे आता पिवळे म्हणजे पट्टे आणि पिवळे पांढरे पट्टे असे असतात, 4 ते 5 पट्टे. आणि हा साप पूर्णपणे बिनविषारी आहे. मार्च ते एप्रिल महिन्यात ते 4 ते 9 अंडी घालतो हा. आणि ह्याचे म्हणजे भक्ष्य आहे सरपटणारे, म्हणजे पाल, झुरळ हे असले किडे वगैरे खाऊन आज भूक भागवतो. आता मी हा साप निसर्गाच्या सान्निध्यात सोडून देणार आहे.